माझे मित्र, महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्र मराठी चित्रपट नव्हे तर बॉलिवूड चित्रपटातले देखील संपूर्ण देशातले जगातले आपले लाडके भाऊ रितेश देशमुख सरांना विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. रितेश सर या. मी श्री अमित बसत यांना विनंती करतो की आपण रितेश सरांचा इथे सन्मान करावा. अशोक वैद्य सर काकांचे चिरंजीव वैद्यबंधूंचा सत्कार निनाद पत्नी आणि स्वाती खोपकर करतील. आपल्या कीर्ती कॉलेजचे अशोक काका यांचा सत्कार मोहसिनभाई करतील. सिनेपॉलिशचे मयंक सर आले, त्यांनी रंगमंचावर या. सॉरी, आणि मोहसिन खान यांचे वडील, प्लीज तुम्ही पण रंगमंचावर या. आपण सगळ्यांना यांना ओळखतो, हे आपल्या मोहसिनभाईंचे वडील आहेत. रितेश सरांना विनंती करतो की आपण बोलावं. मी माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट, माझं पदार्पण हे रितेश सरांसोबत झालं होतं. रितेश सरांनी आमचा लय भारी चित्रपट आम्ही एकत्र केला होता. या अवस्था रितेश सरांची ओळख आहे. उत्कृष्ट माणूस, म्हणजे उत्कृष्ट अभिनेता तर आहेच, पण उत्कृष्ट माणूस म्हणून यांची ओळख आहे. मी रितेश सरांना विनंती करतो की आपण कृपया माझं खूप कौतुक करावं आणि चित्रपटाचं.
सर्वप्रथम अमयजी आणि माझी ओळख ही लय भारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली. सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली. मी फक्त 3 चित्रपट केले, हे वर्षाला 3-4 करतात, तर ह्यांचा स्पीड काय मला घेता आला नाही. आणि कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमय एखादा व्यक्ती असतो ना, कुठलं जर काम केलं आपण तर 100% पेक्षा जास्त काम कसं करावं तर ते अमयकडून शिकावं. आणि आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठला चित्रपट, काय सब्जेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे त्यामध्ये आहे. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केलाय की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं, मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत, स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात. आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जे त्यांच्यासाठी उभे राहतील आणि त्यातला मी एक आहे. प्रसादजी 100 म्हणजे आता 3 झाले, वर्षाला 3 झाले, तुमचे बहुतेक वर्षाला 10 आहेत. पण खरंच 100 म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. तुमचं नाव, तुमचं काम हे संपूर्ण महाराष्ट्र ला माहितीच आहे, पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. लेखक, डिरेक्टर, ऍक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं ह्या वडापाव या चित्रपटात दिसतं. आणि कसं आहे की पहिल्यांदा चित्रपट पाहताना किंवा ट्रेलर पाहताना माझ्या तोंडाला पाणी आलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्लेत, आता असं वाटतं की दादरला जाऊ का कीर्तीला जाऊ, बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव. पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. You guys are extraordinary. मी तुमच्यावर काम केलंय रेड 2 मध्ये आणि फार छान वाटतं जेव्हा मराठी चित्रपटाचं प्रोडक्शन, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की मराठी चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे, आपल्याकडे काटकसर करून काम करावं लागतं. हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला सुविधा जास्त असतात, पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि त्यात सगळ्यांचा वाटा असतो, right from directors vision, producers, actors. मला माहिती आहे म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीज मध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी कधी, कधी कधी गुरुला शूटिंग करावं लागते. आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये. आणि खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं की मराठी चित्रपट आता या चित्रपटांना थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपरहिट नव्हे तर ब्लॉकबस्टर ठरावा.
सर खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. इथे माझे सहकारी जे आले त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि हा ट्रेलर तुम्ही जास्तीत जास्त आज संध्याकाळी हा ट्रेलर 5 वाजता तुम्हाला आपण 5ला अपलोड करू ना, 5 वाजता आपण अपलोड करू, तेव्हा तुम्ही हा जास्तीत जास्त शेअर करा. पण माझी तुम्हाला सगळ्यांना आणि पत्रकारांच्या मार्फत सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला हात जोडून विनंती आहे की कृपया प्रत्येक मराठी चित्रपट हा तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा. तो कधी टीव्हीवर येतोय, OTT वर येतोय याची वाट बघू नका. आम्ही एक मराठी चित्रपट बनवताना याच्या मागे 300 ते 350 लोकांचं घर चालतं. म्हणजे तुम्ही विचार करा किती लोकांचं पोट त्याच्यावर असतं ते. आणि आम्ही खरोखर अत्यंत मनापासून हा चित्रपट बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही 2 ऑक्टोबर पासून प्रत्येक जण जाऊन चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट बघाल आणि सगळ्यांना सांगाल की वडापाव 2 ऑक्टोबर पासून तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा म्हणून. खूप खूप धन्यवाद. Thank you. धन्यवाद. तुम्हाला खास विनंती, जरा आठवडाभर चिकन लेग पीस सोडून वडापावच्या रील बनवा. आता आपल्याकडे चिकन लेग पीस उभे राहा ना, हाय काय हाय तर करा. ते आता आठवडाभर वडापावच्या रील बनवणार आहेत. चला, खूप खूप धन्यवाद, आभारी आहे सगळ्यांचा.
समोर कलाकारांव्यतिरिक्त पडद्यामागचे पण काही जण आहेत तिथे, त्यांना विनंती. विनोद, मंजू आणि आता आपण नकाश अजितजींचं गाणं ऐकलं, सोनूजींचं पण गाणं ऐकलं, पण हर्षवर्धन वावरे, बेला, सावनी असे या सगळ्यांनी पण या चित्रपटात गाणी गायलीत. आणि सावनी इथे आहे, मी तिलाही विनंती करतो की मंचावर यावं. आणि अजून कोणी असेल चित्रपटात, रश्मी, कुणाल, कुणाल करण आले का? हा, कुणाल करणसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजेत. कुणाल करण मला असं वाटतं अगदी मनापासून, फार बुकिश बोलत नाही मी, पण महाराष्ट्रातल्या संगीताची नवी आशा आहे असं मला फार मनापासून वाटतं. काही महिन्यांपूर्वी आलेला एक नंबर, त्यातलं कुणाल करणचं गाणं फार अप्रतिम होतं. आणि वडापावची चारही गाणी या दोन मुलांनी फारच मनापासून आणि फारच अप्रतिम गाणी केली आहेत. सो कुणाल करणसाठी एकदा टाळ्या. आणि अर्थात आमचे कवी मंदार चोळकर, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. मंदार आलाय? नाही आलाय, नाही. आणि अमेयच्या विनंतीला मान देऊन इतक्या 11th आवरला अथर्व आला, त्याबद्दल अथर्व तुझेही मनापासून आभार. येईल.
प्रेमांकुर, ज्यांनी हा सगळ्यात शेवटी आणि सगळ्यात महत्वाचा माणूस, ज्यांनी टीजर ट्रेलर बनवला, तो आमचा मित्र प्रेमांकुर बोस.
किरण मात्र कुठे?
किरण आहे वरती आहे.
किरण
आहे आहे, ये ये लवकर ये.
ये ये किरण.
नवरात्रीच्या शुभेच्छा.
स्वाती, मोहसिन भाई, अमित कुठे? अमित.
Thank you, thank you, thank you.
Ritesh sir इकडे.
तर ज्या गोष्टीसाठी आज आपण इथं जमलेलो आहे, वडापाव जो चित्रपट आहे त्याचा आज ट्रेलर लॉन्च आहे, जो की होणार आहे रितेश देशमुख सरांच्या उपस्थितीत आणि पूर्ण वडापावची जी स्टार कास्ट आहे त्यांच्या उपस्थितीत. तर वडापाव काय खायला नाही, कशासाठी जमलंय? वडापावच्या ट्रेलर लॉन्चसाठी. तर मला प्रसाद सरांना विचारायचंय की वडापाव जेव्हा हा चित्रपट आम्ही बघायला जाणार, आम्ही तिकीट काढणार, तर आम्हाला तिकिटाच्या पैशात वडापाव खायला मिळणार आहे का ते वेगळे पैसे द्यायचे?
वडापावचे पैसे त्या तिकीट.
वडापावचे पैसेतच?
तिकीट
अच्छा, म्हणजे पाव वडा मिळणार आहे आम्हाला. प्रसाद सर, तुम्हाला विचारायचं की तुम्हाला सगळ्यात जास्ती कुठला वडापाव आवडतो, पुण्याचा की मुंबईचा?
महाराष्ट्र.
खूप प्रॅक्टिकल उत्तर दिलं तुम्ही. पण मग पुण्यातला कुठला आवडतो एक स्पेसिफिक असा कुठला? जोशी वडेवाले, ते माझ्या घराजवळच आहे.
मी या चित्रपटाचे दिग्दर्शक प्रसाद ओक सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यावं.
माझे मित्र, या चित्रपटाचे निर्माते श्री अमित बसले यांना विनंती करतो, त्यांनी कृपया रंगमंचावर यावं. या चित्रपटाचे प्रेझेंटर श्री मोहसिन खान यांनी कृपया रंगमंचावर यावं. माझे मित्र निनाद बत्तीन, या चित्रपटाचे निर्माते, यांनी रंगमंचावर यावं. माझी बायको आणि या चित्रपटाची निर्माती स्वाती खोपकर, कुठे स्वाती, रंगमंचावर यावं. मी सर्व कलाकारांना देखील विनंती करतो की कृपया आपण सगळ्यांनी रंगमंचावर यावं. वडापाव चित्रपट बनवताना किंवा बनवल्याच्या नंतर प्रमोशन करताना फक्त सतत वडापाव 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 आणि त्याचं कौतुक करत बसायचं हे असं न करता, पण प्रसाद सरांची इच्छा होती की ज्यांनी खरोखर आपलं आयुष्य वडापावसाठी वेचलंय, वाहिलंय, दिलंय, अशा लोकांच्या उपस्थितीमध्ये या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला पाहिजे. म्हणून 1966 साली ज्या वेळेला शिवसेनेचा जन्म झाला होता त्यावेळेला सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं होतं मराठी तरुणांना की तुम्ही वडापावचा व्यवसाय रोजगार सुरू करा म्हणून. त्याला मुंबईमध्ये पहिला वडापाव ज्यांनी सुरू केला, पहिला वडापाव दादर स्टेशनला, ते माझ्या वडिलांचे मित्र अशोक वैद्य काका यांचे, ते आता नाही पण यांचे चिरंजीव दोघे इकडे आलेले आहेत, जे आता अजूनही दोघे उच्च शिक्षित पण हा व्यवसाय वडिलांचा व्यवसाय बघतात आणि तो दादर स्टेशनलाच त्यांचा वडापावचा स्टॉल तिथेच आहे आणि त्याला अजूनही तसाच प्रतिसाद मिळतो. मी त्यांना देखील विनंती करतो की आपण या इथे यावं. ज्या वडापावची ओळख मुंबईत नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, संपूर्ण जगभरात आहे. म्हणजे लोक परदेशी जाताना पटकन पार्सल घेऊन वगैरे घेऊन जातात. बॉलिवूडला देखील ज्या वडापावनी भुरळ घातली आहे तो वडापाव म्हणजे कीर्ती कॉलेजचा वडापाव. कीर्ती कॉलेजचा जगप्रसिद्ध असा वडापाव आहे त्यांचा.
आता मी माझे मित्र महाराष्ट्र, फक्त महाराष्ट्र मराठी चित्रपट नव्हे तर बॉलिवूड चित्रपटातले देखील संपूर्ण देशातले जगातले आपले लाडके भाऊ रितेश देशमुख सरांना विनंती करतो की आपण रंगमंचावर यावं. रितेश सर या. मी श्री अमित बसने यांना विनंती करतो की आपण रितेश सरांचा इथे सन्मान करावा. अशोक वैद्य सर काकांचे चिरंजीव वैद्यबंधूंचा सत्कार निनाद पत्नी आणि स्वाती खोपकर करतील. आपल्या कीर्ती कॉलेजचे अशोक काका यांचा सत्कार मोहसिनभाई करतील. सिनेपॉलिशचे मयंक सर आले, त्यांनी रंगमंचावर या. सॉरी, आणि मोहसिन खान यांचे वडील प्लीज तुम्ही पण रंगमंचावर या. आपण सगळ्यांना यांना ओळखतो, हे आपल्या मोहसिनभाईंचे वडील आहेत. रितेश सरांना विनंती करतो की आपण बोलावं. मी माझ्या आयुष्यातला पहिला चित्रपट, माझं पदार्पण हे रितेश सरांसोबत झालं होतं. रितेश सरांनी आमचा लय भारी चित्रपट आम्ही एकत्र केला होता. या अवस्था रितेश सरांची ओळख आहे. उत्कृष्ट माणूस, म्हणजे उत्कृष्ट अभिनेता तर आहेच, पण उत्कृष्ट माणूस म्हणून यांची ओळख आहे. मी रितेश सरांना विनंती करतो की आपण कृपया माझं खूप कौतुक करावं आणि चित्रपटाचं.
सर्वप्रथम अमयजी आणि माझी ओळख ही लय भारीच ओळख आहे आणि ती त्यावेळेस झाली. सुरुवात आम्ही दोघांनी मराठीमध्ये एकत्र केली. मी फक्त 3 चित्रपट केले, हे वर्षाला 3-4 करतात, तर ह्यांचा स्पीड काय मला घेता आला नाही. आणि कुठलीही जरी गोष्ट असली तरी मला वाटतं की अमय एखादा व्यक्ती असतो ना, कुठलं जर काम केलं आपण तर 100% जास्त काम कसं करावं तर ते अमयकडून शिकावं. आणि आमची बऱ्याच वेळा चर्चा होती की काय झालं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कुठला चित्रपट, काय सब्जेक्ट. त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं की एक जो परसेप्शन असतो की मराठी चित्रपट कुठं जरी अडकला तरी ती अडचण सोडवायचं जे सामर्थ्य आहे त्यामध्ये आहे. आणि त्यांनी सातत्याने प्रयत्न केलाय की मराठी चित्रपटाला कसं महाराष्ट्रात प्राधान्य मिळावं, मराठी चित्रपटांना शोज जास्तीत जास्त कसे मिळावेत, स्वतःचा चित्रपट असेल नसेल ते सगळ्यांसाठी लढतात. आणि मला वाटतं की ही त्यांची खरी कमाई आहे की त्यांच्या एका शब्दावरती महाराष्ट्रातील मला वाटतं की चित्रपट तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे लोक आहेत जे त्यांच्यासाठी उभे राहतील आणि त्यातला मी एक आहे. प्रसादजी 100 म्हणजे आता 3 झाले, वर्षाला 3 झाले, तुमचे बहुतेक वर्षाला 10 आहेत. पण खरंच 100 म्हणजे आज सेंचुरी मारली त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. तुमचं नाव, तुमचं काम हे संपूर्ण महाराष्ट्राला माहितीच आहे, पण मी तुमचा फार मोठा फॅन आहे. तुमचं काम प्रचंड मला आवडतं. लेखक, डिरेक्टर, ऍक्टर म्हणून तुम्ही उत्कृष्ट आहातच आणि ते सगळं ह्या वडापाव या चित्रपटात दिसतं. आणि कसं आहे की पहिल्यांदा चित्रपट पाहताना किंवा ट्रेलर पाहताना माझ्या तोंडाला पाणी आलं. म्हणजे असं वाटलं की आता कुठे वडापाव मिळतोय आणि कीर्ती आणि दादर स्टेशन इथले वडापाव एवढे खाल्लेत, आता असं वाटतं की दादरला जाऊ का कीर्तीला जाऊ, बहुतेक आज दोन्हीकडे जाऊन मी खाणार आहे वडापाव. पण खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. You guys are extraordinary. मी तुमच्यावर काम केलंय रेड 2 मध्ये आणि फार छान वाटतं जेव्हा मराठी चित्रपटाचं प्रोडक्शन, बऱ्याच वेळा आपण म्हणतो की बाबा हे सत्य आहेच की मराठी चित्रपटासाठी बजेट जास्त नसतात आपल्याकडे, आपल्याकडे काटकसर करून काम करावं लागतं. हिंदीमध्ये काय की थोडं आपल्याला सुविधा जास्त असतात, पण मराठीमध्ये सुविधा नसताना सुद्धा एवढ्या चांगल्या प्रोडक्शन व्हॅल्यू तुम्हाला देता आलं आणि त्यात सगळ्यांचा वाटा असतो, right from directors vision, producers, actors. मला माहिती आहे म्हणजे किती किती तास तुम्हाला काम करावं लागत असेल आणि ओव्हरसीज मध्ये जेव्हा आपण शूट करतो तेव्हा परमिशन्स नसतात कधी कधी, कधी कधी गुरुला शूटिंग करावं लागते आणि ह्या सगळ्या अडचणीमध्ये तुमची जी अडचण झाली असेल ती चित्रपटात दिसत नाहीये. आणि खूप खूप शुभेच्छा. मला वाटतं की मराठी चित्रपट आता या चित्रपटांना थिएटरमध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय आणि शुभेच्छा आहेत की तुमचा चित्रपट सुद्धा सुपरहिट नव्हे तर ब्लॉकबस्टर ठरावा.
सर खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. इथे माझे सहकारी जे आले त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि हा ट्रेलर तुम्ही जास्तीत जास्त आज संध्याकाळी हा ट्रेलर 5 वाजता तुम्हाला आपण 5ला अपलोड करू ना, 5 वाजता आपण अपलोड करू, तेव्हा तुम्ही हा जास्तीत जास्त शेअर करा. पण माझी तुम्हाला सगळ्यांना आणि पत्रकारांच्या मार्फत सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला हात जोडून विनंती आहे की कृपया प्रत्येक मराठी चित्रपट हा तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा. तो कधी टीव्हीवर येतोय, OTT वर येतोय याची वाट बघू नका. आम्ही एक मराठी चित्रपट बनवताना याच्या मागे 300 ते 350 लोकांचं घर चालतं. म्हणजे तुम्ही विचार करा किती लोकांचं पोट त्याच्यावर असतं ते. आणि आम्ही खरोखर अत्यंत मनापासून हा चित्रपट बनवलेला आहे. त्यामुळे तुम्ही 2 ऑक्टोबर पासून प्रत्येक जण जाऊन चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट बघाल आणि सगळ्यांना सांगाल की वडापाव 2 ऑक्टोबर पासून तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन बघा म्हणून. खूप खूप धन्यवाद. Thank you. धन्यवाद. तुम्हाला खास विनंती, जरा आठवडाभर चिकन लेग पीस सोडून वडापावच्या रील बनवा. आज आपल्याकडे चिकन लेग पीस उभे राहा ना, हाय काय हाय तर करा. ते आता आठवडाभर वडापावच्या रील बनवणार आहे. चला, खूप खूप धन्यवाद, आभारी आहे सगळ्यांचा.
समोर कलाकारांव्यतिरिक्त पडद्यामागचे पण काही जण आहेत तिथे, त्यांना विनोद, मंजू आणि आता आपण नकाश अजितचं गाणं ऐकलं, सोनूजींचं पण गाणं ऐकलं, पण हर्षवर्धन वावरे, बेला, सावनी असे या सगळ्यांनी पण या चित्रपटात गाणी गायलीत. आणि सावनी इथे आहे, मी तिलाही विनंती करतो की मंचावर यावं. आणि अजून कोणी असेल चित्रपटात, रश्मी, कुणाल, कुणाल करण आले का? हा, कुणाल करणसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजेत.